नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे एक कोर्स मी लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्यातील आपण लेसन नंबर थर्टी फाईव्ह इथे स्टडी करणार आहोत आणि त्याचं टायटल आहे कंजंक्शन्स. म्हणजे असे शब्द जे दोन शब्दांना असतील, दोन फ्रेजेसला असतील, दोन वाक्यांना असतील, जोडतात, त्याला आपण कंजंक्शन्स असं म्हणतो. तर आपण बघूया सुरुवातीला मिनिंग ऑफ कंजंक्शन. कंजंक्शनचा अर्थ काय आहे हे आपण समजावून घेऊयात. A conjunction is a word, हा एक शब्द असतो, that joins, कशाला कनेक्ट करतो, वर्ड्स असेल, फ्रेजेस असेल ऑर सेंटेन्सेस म्हणजे क्लॉजेस टुगेदर. म्हणजे शब्द असतील, दोन शब्द असतील, दोन फ्रेजेस असतील, दोन सेंटेन्सेस असतील, क्लॉजेस असतील, तो त्यांना कनेक्ट करण्याचं काम करतो. त्या शब्दाला आपण कंजंक्शन असं म्हणतो. These are joining words. थोडक्यात त्यालाच आपण काय म्हणतो, these are joining words, connect करणारे words. It acts like a bridge in a sentence. एक प्रकारचा ब्रिज म्हणून हे काम करतात. कोण, तर कंजंक्शन्स. तर आता आपण Usages बघूया. इथे आपण मिनिंग समजून घेतलेलं आहे. To connect two or more words, he bought bread and butter. आता ब्रेड आणि बटरला कनेक्ट कुठल्या वर्डनं केलंय? अँड. अँड झालं कंजंक्शन, दोन शब्दांना जोडलंय. To join phrases. Example, she is fond of reading books and playing games. आता रीडिंग बुक्स आणि प्लेइंग गेम्स हे झाले फ्रेजेस, त्याला कनेक्ट केलंय अँड. टू कंबाईन क्लॉजेस, क्लॉजेसला एकत्र करण्यासाठी याचा यूज होतो. I wanted to go out आणि it was raining, या दोन्ही वाक्यांना कनेक्ट करण्याचं काम केलंय बटनं. म्हणजेच काय, दोन क्लॉजेसला एकत्र कनेक्ट करण्याचं काम, जॉईन करण्याचं काम इथे बटनं केलेलं आहे. म्हणजे हे देखील कंजंक्शन आहे. To show relationship such as cause, contrast, condition, choice and result etcetera. म्हणजे रिलेशनशिप सांगण्यासाठी देखील याचा यूज केला जातो. कॉज म्हटल्यानंतर कारण आलं, कॉन्ट्रास्ट म्हटल्यानंतर विरोधाभास आला, कंडिशन म्हटल्यानंतर परिस्थिती आली, चॉईस म्हणजे हे की ते, रिझल्ट म्हणजे आउटकम काय आहे, याच्यासाठी देखील याचा यूज होतो. तर आता आपण इथे मिनिंग ऑफ कंजंक्शन समजून घेतलं आहे आणि त्याचे Usages म्हणजे उपयोग काय आहेत ते समजून घेतलेले आहेत. आता आपण टाइप्स ऑफ कंजंक्शन्स इथे डिस्कस करणार आहोत. Type, description, examples. पहिला आहे कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन.
तर हे काय करतो कोऑर्डिनेटिंग टाइप्स लक्षात घ्या. कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन, सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स आणि कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स. तर कोऑर्डिनेटिंग म्हणजे काय? Joins equal parts, word to word, phrase to phrase, clause to clause. सारखं व्हॅल्यू असलेल्या शब्दांना जोडण्यासाठी, फ्रेजेसला जोडण्यासाठी किंवा क्लॉजेसला जोडण्यासाठी कोऑर्डिनेटिंग कंजंक्शनचा उपयोग होतो. एक्झाम्पल्स दिलेले आहेत बघा, and, but, or, nor, for, so आणि येट हे त्यामध्ये यूज केले जातात. यावर ते मी सेपरेट सेशन्स बनवलेले आहेत बघा. कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन वरती सेपरेट, सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स वरती सेपरेट आणि कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स वरती सेपरेट. त्यानंतर सेकंड बघा, सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स. याचा उपयोग कशासाठी होतो? सबऑर्डिनेट बघा, सबऑर्डिनेट म्हणजेच काय? It joins dependent clause to an independent clause. म्हणजेच काय? मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉजला जोडण्याचं काम हे करतात. जसं की because, although, since, unless, if आणि वाईल हे असे त्याचे काय आहेत तर एक्झाम्पल्स आहेत सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्सचे. त्यानंतर कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स कुठले आहेत हे बघा. Conjunctions used in pairs, pairs मध्ये असतात बघा. म्हणजे पेअर्स मध्ये दिसणारे लक्षात ठेवायचं काय आहेत तर कोरिलेटिव्ह कंजंक्शन्स आहेत. मग आयदर ऑर असेल, नायदर नॉर असेल, not only but also असेल, these are the examples. तर आपण इथे आता in general types of conjunctions इथे डिस्कस केलेले आहेत. आता आपण एक्झाम्पल्स ऑफ कंजंक्शन्स इथे बघूयात. सगळ्यात अगोदर बघूया कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स चे examples. I like apples and bananas. The apples आणि बनानाजला कनेक्ट केलंय अँड, बरोबर, coordinating conjunction. Second, she wanted to come but she was sick. इथे काय झालंय? She wanted to come but she was sick. या दोन सारखे व्हॅल्यू असलेले क्लॉजेस आहेत, हे एक आणि हे एक, आणि त्याला कनेक्ट केलंय कशानं? बट. त्यानंतर would you like tea or coffee? Equal ज्याला म्हटलंय, लक्षात घ्या, सारख्या लेवलचे असतील तर याचा उपयोग होतो. इथे ऑर आलेला आहे. He did not call nor did he send a message. इथे नॉरनं कनेक्ट केलेलं आहे या दोन्हींना. आणि it was raining so we stayed indoors. परत या दोन्ही क्लॉजेसला कशानं कनेक्ट केलंय तर so. So all these are the examples of coordinating conjunctions. आता आपण इथे डिस्कस करणार आहोत एक्झाम्पल्स ऑफ कंजंक्शन्स मध्ये पण कुठलं सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्सचे एक्झाम्पल्स बघा. Because असेल, ऑल्दो असेल, since, unless, if, while, after, before, though, when.
I went home because I was tired. तर इथे दोन इक्वल नाही आहेत. एक आहे मेन क्लॉज म्हणजे त्याला इंडिपेंडंट आणि दुसरा डिपेंडंट. हे क्लॉजेस हा पार्ट आपण सेपरेट डिस्कस करूया. त्यावेळेस आपल्याला एक कंजंक्शन्स कुठे यूज केले जातात हे देखील लक्षात येणार आहे आणि त्यानुसार क्लॉजेसमध्ये याचा उपयोग कुठे, कसा आणि कसं आयडेंटिफाय करायचं क्लॉज यासाठी देखील होणार आहे. आता फक्त आपल्याला कंजंक्शन्स कुठले आहेत हे समजून घ्यायचं आहे. I went home because I was tired. इथे because जे आहे हे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे. Although it was cold, they went swimming. इथे ऑल्दो जे आहे subordinating conjunction. You won't succeed unless you work hard. इथे अनलेस न जॉईन केलं या दोन्हींना क्लॉजेसला, तर ते झालंय subordinating conjunction. I will come if I finish my work. तर इफ न कनेक्ट केलं या दोन्हींना. त्यानंतर when she arrived, everyone stood up. इथे वेन जे झालेलं आहे हे सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आहे. आता इथे एकच लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स कुठले आहेत आणि त्यांनी कसं कनेक्ट केलंय. आता त्यातला डिपेंडंट कुठला, इंडिपेंडंट कुठला, हे कन्फ्युजन या व्हिडिओ सेशनमध्ये आपल्याला करायचं नाहीये. त्या त्यासाठी आपल्याला सेपरेट क्लॉजेसवरचे व्हिडिओज बघायचे आहेत. नेक्स्ट बघूया आपण एक्झाम्पल्स ऑफ कंजंक्शन्स मध्ये को रिलेटिव्ह कंजंक्शन्स. तर को रिलेटिव्ह मध्ये कुठले कुठले आहेत? Either or, neither nor, not only but also, both and, whether or. You can either come with us or stay at home. आता आयदर ऑर ने इथे कनेक्ट केलेलं आहे. You can, बघा कुठं पुट केलं याला, you can either come with us आणि स्टे ॲट होम याला कनेक्ट केलंय, correlative. Neither the manager nor the staff were available. So the manager आणि the staff आणि मग हा दोन्हींना कंबाईन पार्ट वर अवेलेबल याला कनेक्ट केलंय, म्हणून याला म्हणतायत correlative conjunction. She is not only beautiful but also intelligent. म्हणजे ब्युटिफुल आणि intelligent, not only but also ना कनेक्ट केलंय. Both the teacher and the students agreed. Both and न कनेक्ट केलेलं आहे याचं. त्यानंतर I don't know whether he is serious or joking. तर इथे वेदर ऑर यूज केलेलं आहे यांना कनेक्ट करण्यासाठी. तर हे सगळे को रिलेटिव्ह कंजंक्शन्स आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण कंजंक्शन्स ला सुरुवात केली होती, त्याचा मिनिंग समजून घेतला, त्याचे उपयोग समजून घेतले, त्याचे टाईप समजून घेतले, वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे आपण सेपरेटली डिस्कस केलेले आहेत. तरी याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, सगळ्या एक्झामसाठी फार महत्वाचा आहे. So thank you, thank you so much students for attending this video session.